लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या नाशिकमध्ये येणार आहेत आणि याच निमित्तानं त्यांच्यासह अतिविशिष्ट महत्त्वाच्या व्यक्ती नाशिक दौऱ्यावर असल्यानं संपूर्ण पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रातील संपूर्ण परिसर प्रतिबंधित क्षेत्र आणि नो ड्रोन फ्लाय झोन घोषित करण्यात आलेला आहे. नाशिक शहरात कोठेही कोणालाही कुठल्याही कारणास्तव ड्रोन उड्डाण करता येणार नाही असे स्पष्ट आदेशच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी काल बुधवारी काढलेले आहेत. जगभरात यापूर्वी झालेले ड्रोन हल्ले आणि भारतात ड्रोनच्या घुसखोरीच्या घटनांमुळे पोलीस आयुक्तालयाकडून सुरक्षा व्यवस्था आणि खबरदारीच्या सर्व उपाययोजना अंमलात आणल्या जात आहेत आणि याच पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत ड्रोन उड्डाणावर बंदी घालण्यात आली आहे. यामुळे paragliders, paramotors, hot air balloons, microlight aircraft यांसारख्या आदी हवाई साधनांवर सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. यापैकी कुठल्याही मानवरहित अथवा मानवविरहित हवाई साधनांच्या उड्डाणासाठी कर्णिक यांची पूर्व परवानगी घेणं अनिवार्य असल्याचं अधिसूचनेत स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील सर्व ड्रोन मालक आणि चालकांनी नाशिक शहरा परिसरात कुठेही गुरुवारी आणि शुक्रवारी असे दोन दिवस ड्रोन उड्डाण करू नये असं आदेशात म्हटलेलं आहे. याबाबतचे संपूर्ण अधिकार हे पोलीस आयुक्त कर्णिक यांनी राखून ठेवलेले आहेत. या आदेशांचं उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध इंडियन एअरक्राफ्ट कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचे आदेश शहरातील सर्व तेरा पोलीस ठाण्यांच्या प्रभारी पोलीस निरीक्षकांना देण्यात आलेले आहेत. तुषार ढेकले, nashik news, Nashik.